नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान भाजपने महाराष्ट्रातील 20 लोकसभा मतदारसंघाची यादी जाहीर केली आहे. त्यात जुन्यांबरोबर नव्यांनाही संधी दिली आहे. मात्र ज्या जागांवरून तेढ आहे त्या जागांवर भाजपने अद्यापही उमेदवार दिलेला नाही. येत्या 1-2 दिवसात हा तिढा सुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र ज्या जागांवर तिढा आहे त्या ठिकाणच्या विद्यमान खासदार आणि इच्छुकांच्या मनात धाकधूक निर्माण झाली आहे. त्यामुळे ज्या विद्यमान खासदार आणि इच्छुकांनी आपापला प्लान तयार करण्यास सुरुवात केली आहे. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बी प्लान तयार केला आहे. एवढंच नाही तर अमरावतीच्या अपक्ष खासदार नवनीत राणा यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. भाजप आपल्याला अमरावतीची जागा सोडेल असं त्यांना वाटत होतं, पण भाजपने पहिल्या यादीत अमरावतीची जागा जाहीर केलेली नाही. अमरावतीच्या जागेसाठी शिंदे गट अडून बसला आहे. अमरावतीवर नेहमी शिवसेनेचंच वर्चस्व राहिलं आहे, भाजपचा संबंध नाही, त्यामुळे ही जागा आपल्यालाच मिळावी असा होरा शिंदे गटाने लावला आहे. तर दुसरीकडे नवनीत राणा यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी भेटीगाठी घेऊन अमरावती जागा सोडण्याची विनंती केली आहे. मात्र भाजपने याबाबत अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही. तर दुसरीकडे नवनीत राणा या भाजपमध्ये जाणार असल्याची जोरदार चर्चा सुरू होती. पण नवनीत राणा भाजपमध्ये आले तरी अमरावतीची जागा आम्हालाच सोडली पाहिजे असा आग्रह शिंदे गटाने धरला आहे. त्यामुळे नवनीत राणा भाजपमध्ये जाणार की नाही, गेल्यास त्यांना तिकीट मिळणार की नाही याचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. त्यामुळेच नवनीत राणा यांनी सावध पाऊल टाकायला सुरुवात केली आहे. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर नवनीत राणा यांचा युवा स्वाभिमान पक्ष दुसरा पर्याय शोधत आहे. भाजपमधून कमळ चिन्हावर निवडणूक न लढल्यास दुसरा पर्याय म्हणून युवा स्वाभिमान पक्षाच्या चिन्हाच्या पर्यायांची नवनीत राणांकडून चाचपणी केली जात आहे. त्यासाठी राष्ट्रीय युवा स्वाभिमानी पक्षाचे केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र दिले आहे. या पत्रातून निवडणुकीसाठी 10 चिन्ह सुचवण्यात आले आहेत. पाना, शिट्टी, TV, bat, cooker, football, road roller, gas cylinder, auto rickshaw, कैची यापैकी एक निवडणूक चिन्ह म्हणून देण्याची मागणी या पत्रातून करण्यात आली आहे.